बाराहाळी ते नांदेड आता लालपरी धावणार. प्रवाशांची होणारी गैरसोय लक्षात घेऊन मुखेड आगाराची बस बाराहाळी मुखेड कौठा मार्गे नांदेड बस सेवा सुरू करण्यात आली असून काँग्रेस कमिटी नांदेड जिल्हा उपाध्यक्ष राजन देशपांडे यांच्या हस्ते हिरवा झेंडा दाखवून लाल परीचा शुभारंभ करण्यात आला. मुखेड तालुक्यातील सर्वात मोठी बाजारपेठ ओळखली जाणारी बाराहाळी हे गाव असून या गावाच्या सभोवताली पस्तीस ते चाळीस वाडी तांड्यांसह गावे जोडलेली आहेत. बाराहाळी या गावातील दानशूर व्यक्तिमत्व म्हणून ओळखले जाणारे अरुण सीताराम महाजन यांनी दोन हजार सात मध्ये बसस्थानकासाठी कोट्यवधी किमतीची जागा दानपत्र म्हणून दिली आहे. सदरील जागेत बसस्थानकाचे बांधकाम करून सोळा ऑगस्ट दोन हजार आठ रोजी बसस्थानकाचे भव्य उद्घाटनही करण्यात आले आहे. मात्र येथून मुखेड बाराहाळी मार्गे हैदराबाद बस वगळता जवळ असणाऱ्या कर्नाटक व तेलंगणा राज्यात किंवा जवळच्या जिल्ह्यात बाराहाळी येथून जाणारी एकही लांब पल्ल्याची गाडी नाही. त्यामुळे येथील बसस्थानकावरील प्लॅटफॉर्मवर लिहिलेली शहराची नावे ही बसस्थानकाच्या सुशोभीकरणाची फक्त नावे बनलेली होती. विशेष म्हणजे बाराहाळी परिसरातील प्रवाशांना आपल्याच जिल्ह्यात थेट जाण्यासाठी व परत आपल्याच गावी बाराहाळी येथे वापस येण्यासाठी एकही बस उपलब्ध नव्हती. त्यामुळे या बाबीची दखल घेऊन काँग्रेस कमिटी जिल्हा उपाध्यक्ष राजन देशपांडे यांनी मुखेड आगार प्रमुख सुभाष पवार यांच्याशी चर्चा करून बसची मागणी केली. त्या अनुषंगाने आगार प्रमुखांनी मागणी लक्षात घेऊन गुरुवार दिनांक पंचवीस सप्टेंबर रोजी बाराहाळी नांदेड व नांदेड येथून कौठा मार्गे बाराहाळी बस सेवा सुरू केली. सदरील बसचे देशपांडे यांच्या हस्ते पूजन करून हिरवा झेंडा दाखवून शुभारंभ करण्यात आला. त्यामुळे आता लालपरी ही बाराहाळी येथून दररोज सकाळी सात वाजता निघणार असून परत ती नांदेडहून सायंकाळी साडेपाच वाजता बाराहाळी येथे निघणार आहे. या शुभारंभाप्रसंगी बस चालक जी एम सेठवाड व वाहक रावसाहेब आगलावे यांचा शाल हार देऊन सत्कार करण्यात आला. तसेच यावेळी व्यंकट उमाटे, उपसरपंच व्यंकट वडगे, राजेश महाजन, मगदूम शेख, हरिलाल जाधव, प्रकाश भंगे, बालाजी कल्पे, अनिल कोटापल्ले, मारुती वाघमारे यांच्यासह आदी जण उपस्थित होते. नवराष्ट्र माझा, सतीश वाघमारे, नांदेड.
नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी नवराष्ट्र माझा या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.